सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
साक्री शहरात शिवमहापुराण कथेसाठी साक्री तालुक्यातील अनेक महिला, पुरुष, आबालवृद्धांसह लाखो लोक येण्याची शक्यता या कार्यक्रमाचे आयोजक श्री बंटी कायस्थ यांनी व्यक्त केली आहे. नॅशनल हायवे क्रमांक सहाच्या रोडलगत या कथेसाठी भव्य सुसज्ज असा पांडाल व पार्किंग व्यवस्था तसेच भोजन व्यवस्था, स्वच्छतागृह आणि आरोग्य कर्मचारी, डॉक्टर्स टीम, पोलीस यंत्रणा व सेवेकरींची टीम तयार करण्यात आली आहे. अनेक लोकांनी आर्थिक किंवा वस्तू स्वरूपात योगदान दिल्याने या कार्यक्रमाची शोभा अजूनही वाढणार आहे. सुमारे साडेतीनशे एकरात या सर्व कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी सर्वपक्षीय लोकांनी सहभाग नोंदवला आहे. साक्री तालुक्यात प्रथमच प्रखर हिंदुत्ववादी व शिवभक्त व्याख्याते प्रदीप मिश्रा यांचे शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे.
श्री शिवमहापुराण उत्सव समिती साक्री व पिंपळनेर तालुका यांच्या माध्यमातून साक्री या पंचक्रोशीमध्ये श्री शिव शिवमहापुराणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ता पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या मधुरवाणीतून शिवमहापुराणाचं कथन होणार आहे. तरी या कथेच्या माध्यमातून शिवभक्तांना याचा मोठा लाभ होणार आहे. या ठिकाणी भक्तीचा एक सागर उमटणार आहे. या ठिकाणी कथेच्या व्यवस्थापनासाठी साधारणतः पंचावन्न एकरमध्ये बसण्याची व्यवस्था केलेली आहे. भोजन कक्ष डाव्या साईडला आहे. शौचालयाची व्यवस्था केलेली आहे. पार्किंग व्यवस्था हा परिसर सोडून पार्किंगची व्यवस्था आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आरोग्य असेल, आरोग्य आरोग्य व्यवस्था अधिकाऱ्यांमार्फत ती व्यवस्था करण्यात आलेली आहे व आमच्या साक्री पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील डॉक्टर आणि मेडिकल असोसिएशनवाल्यांनी सुद्धा या ठिकाणी निशुल्क सेवा देण्याचं एक कार्य केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी फायर फायटर असेल, अग्निशामक दल, प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स यांचीसुद्धा सुसज्ज व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या शिवभक्तांना एकच आवाहन कर करू इच्छितो की येताना कोणीही मौल्यवान दागिने बरोबर आणू नये. आबालवृद्धांनी आपल्या गोळ्या औषधांच्या व्यवस्थेसह या ठिकाणी यावं. त्यानंतर जर आपल्याबरोबर वृद्ध असतील, लहान पोरं असतील तर येत असताना त्यांनी त्यांच्या खिशामध्ये स्वतःचं नाव, पत्ता व मोबाईल नंबर नातेवाईकांचा किंवा पाल्यांचा हा खिशामध्ये टाकूनच यावं, जेणेकरून जर कुठे हरले तर त्या तो पत्ता दाखवताबरोबर त्या ठिकाणापर्यंत त्यांना पोचवण्याची व्यवस्था इथून करण्यात येणार आहे. श्री शिवाय.
जागर जनस्थानसाठी चंद्रशेखर आहेरराव, साक्री.